देशद्रोही चितुके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती पत्ते यदर्थी संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. आज तीनशे वर्षापूर्वी समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेले काही वाक्य.
सहा महिन्याची पोरगी, सहा महिन्याची पोरगी अशी उचलली, तिच्या आईच्या कुशीतनं उचलली आणि ती एका जाळात टाकली.
हिंदूंचा नरसंहाराला विरोध करा, मानवतेचा सन्मान राखा, जातपात सोडू, हिंदू म्हणून सारे एक होऊ, हिंदू नरसंहार रोखा अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील, या घोषणा देत काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ हडपसर गाडीतळ चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलंय. आंदोलकांनी पाकिस्तान आणि अतिरेक्यांविरोधात जोरदार घोषणा देऊन आक्रमकपणे कारवाई करण्याचा आग्रह धरला. नुकतंच काश्मीरमधील पहलगाममध्ये अतिरेकी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी आहेत. हा हल्ला करताना दहशतवाद्यांनी हिंदू मुस्लिम यांना वेगळे करून फक्त हिंदूंना टार्गेट करून गोळ्या घातल्या. या निषेधार्थ आज हडपसरमध्ये गाडीतळ चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. पाकिस्तानचा झेंडा प्रतिकात्मक जाळण्यात आला. मुस्लिमांकडून कोणत्याही प्रकारची खरेदी करायची नाही, हिंदू म्हणून एकत्र येऊन या दहशतवादाविरोधात लढा देण्याचं आवाहन उपस्थितांनी केलंय. यावेळी माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, जीवन जाधव, अभिजित बोराटे, शिवराज घुले, विजया वाडकर, स्मिता गायकवाड, सागरराजे भोसले, शोभा लगड, गणेश घुले, योगेश ससाणे, नितीन होले, विकास भुजबळ, आकाश आटोळे, सचिन मोरे, समस्त हिंदू समाजाचे प्रतिनिधी आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आंदोलनादरम्यान अनुचित घटना घडू नये म्हणून हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन कुदळे व हडपसर पोलिसांनी मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी ठेवला होता. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आक्रमकपणे पाकिस्तानचा निषेध केला. अतिरेक्यांनी जसे जात धर्म बघून गोळ्या घातल्या, तसेच हडपसर परिसरात धर्म बघून सामान खरेदी करा असं आवाहन केलंय.
खऱ्या अर्थाने हिंदूंना त्या ठिकाणी त्यांनी गोळ्या घालून ठार मारलं, याचा निषेध म्हणून आज आपण सकल हिंदू समाजाच्या वतीनं हडपसरमध्ये आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. हा निषेध व्यक्त करत असताना आपल्या स्वतंत्र भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी खऱ्या अर्थाने ऍक्शन घेतलेली आहे. त्यांनी सांगितलेले आहे की ज्या ठिकाणी हा दहशतवाद असतो ती जमिनीत आम्ही उद्ध्वस्त करून टाकू, म्हणजे पाक व्याप्त काश्मीर हा संपणार आहे. मी सर्व हिंदू समाजांना, सर्व राजकीय पक्षांना विनंती करेन, आपापसातले मतभेद विसरून आपल्या देशासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि आपले पंतप्रधान जे निर्णय घेतील त्या निर्णयाला सर्वांनी पाठिंबा देऊन खऱ्या अर्थाने पाकिस्तान आपल्याला संपून टाकून पाकिस्तान हा हिंदुस्थानमध्ये घ्यायचा आहे आणि जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा निषेध करून मी या ठिकाणी थांबतो.
माध्यमातून सगळ्यांना सुनावलं आणि मग तुमच्या माझ्या हिंदूंच्या घरातल्या कुटुंबाची राख रांगोळी करून टाकली. त्या पश्चिम बंगालमध्ये सहा महिन्याची पोरगी, सहा महिन्याची पोरगी अशी उचलली, तिच्या आईच्या कुशीतनं उचलली आणि ती एका जाळात टाकली. तिच्या बापाने तिच्या आईने.
जय श्रीराम. माझं नाव ऋषिकेश कामते. आज हडपसर परिसरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने आज हे आंदोलन घेण्यात आलेले आहे. मागच्या बावीस तारखेला अ, पहलगाम येथे दहशतवादी जो हल्ला झाला, या हल्ल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. अतिशय भ्याड प्रवृत्तीने हा हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्याच्या स्वरूपामध्ये मागचा जो पुलगाव पुलवामा हल्ला झाला होता तसाच हा पहलगाम हल्ला आहे. देशाच्या अंतर्गत स- सुव्य कायदा सुव्यवस्था किंवा राष्ट्रीय संरक्षण यंत्रणा या हल्ल्याच्या मागे ज्या प्रकारे या दृष्टिकोनातून बघतात, आज आम्ही प्रत्येक शंभर करोड हिंदूंनी भा- भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांना निवडून देऊन ज्या प्रकारे अ, भारतीय संरक्षण रचना लावण्यासाठी निवडून दिलेलं आहे, पाकिस्तान आणि बांगलादेशच्या रूपाने आजही आपल्याला ज्या प्रकारे दहशतवादी हल्ल्याचा त्रास होतोय त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अ, भारतीय ज- जनता पार्टीचे नरेंद्र मोदी भारतीय पंतप्रधान यांनी ठोस पावले उचलावीत यासाठी या सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध आंदोलन आहे आणि या निषेध आंदोलनातून आम्ही आमची खदखद, तीव्र तळमळ व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर या प्रकारचे ते दहशतवादी हल्ले भारतावर थांबले नाहीत तर आम्ही तीव्र स्वरूपाने या देशातल्या अंतर्गत पाकिस्तान संपवण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने राखीव फौज तयार करू आणि सीमेवर उतरू.
परवाच्या झालेल्या हिंदू लोकांवरच्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आहे. संपूर्ण भारत आज द्वेषाने पेटून उठलेला आहे. आज संपूर्ण भारत या जघन्य अपराधाची बदला घेण्याची मागणी करतोय. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करावं आणि पाकिस्तानला जगाच्या नकाशातून उडवून टाकावं, ही आमची सर्वांची मागणी आहे. जय हिंद, जय हिंद.
आपल्या भारतामध्ये धर्म विचारून आता गोळ्या घालायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आपल्या जो हिंदू समाज आहे, हिंदू धर्मातील जी लोक आहेत त्यांनी वेळीच आता जागृत झालं पाहिजे. का जर ते लोक तुम्हाला धर्म विचारून गोळ्या घालत असतील तर तुम्ही किमान धर्म विचारून, नाव विचारून त्यांच्याकडून खरेदी तरी करा, किमान एवढे तरी जागृत व्हा. जे काश्मीरमध्ये जे पूर्ण भारताच्या जीवावरती चाललेलं जे काश्मीर आहे त्या काश्मीरमध्ये पर्यटकांवरती गोळीबार होतोय. या गोळीबारामध्ये आपले हिंदू लोक मारले जातात ते धर्म विचारून. काय कारण आहे? हिंदू असणं काय गुन्हा आहे का?
देव देश धर्मासाठी आम्ही सगळे हिंदू धर्माचे लोक या ठिकाणी या ठिकाणी जमा झालेलो आहे आणि त्या ज्या काश्मीरमध्ये घडलेल्या कृत्याला, क्रूर कृत्याला आम्ही या ठिकाणी विरोध करतोय. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती पत्ते यदर्थी संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. आज तीनशे वर्षापूर्वी समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेले काही वाक्य आज खरे होतात आहेत. ते आत्मसात करायची गरज आहे हिंदूंना. एवढंच सगळ्यांना सांगेल की या वाक्यांवरती आपण आत्मसात करावं आणि रुजून घ्यावं. हिंदूंनी हिंदूंची जगण्याची पद्धत बदलावी. आता जो सेक्युलरपणा आपल्यामध्ये रुजला आहे तो आता बाहेर काढावा. जय श्रीराम, जय गोमाता.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.